दत्तवाड इथं महाराजस्व समाधान शिबिर संपन्न. मुख्यमंत्री गतिमान प्रशासन योजनेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान अंतर्गत दत्तवाड मंडळ, तालुका शिरोळ येथे विविध दाखले वितरण शिबिर घेण्यात आलं. या कार्यक्रमात शिरोळ तालुक्याच्या निवासी नायब तहसीलदार क्रांती पाटील यांची प्रमुख उपस्थिती होते. या शिबिरामध्ये विविध प्रकारचे दाखले वाटप करण्यात आले. या शिबिरांतर्गत एकूण 430 विविध दाखल्यांचे वितरण या ठिकाणी करण्यात आलं. तसेच जिवंत सातबारा, आरोग्य सुविधा, ॲग्रीस्टॅक, अपाक नोंदी, लक्ष्मी मुक्ती योजना, ई पीक पाहणी, ग्रामपंचायतीकडील किसान प्रमाणपत्र, फेरफार नोंदी या सर्वांची माहिती देण्यात आली आहे. शासनाच्या विविध योजनांची माहिती देऊन या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. सदर कार्यक्रमात दत्तवाड मंडळ अंतर्गत गावातील दानवाड, राजापूर, खिद्रापूर, टाकळी, टाकळीवाडी, घोसरवाड ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक, त्याचबरोबर सरपंच चंद्रकांत कांबळे, ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण, मंडळ अधिकारी नितीन कांबळे, तलाठी इक्बाल मुजावर, पोलीस पाटील संजय पाटील, बबन चौगुले, राजगोंडा पाटील, त्याचबरोबर ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी गावातच सर्व शासकीय योजनेचा लाभ मिळत असल्यानं समाधान व्यक्त केलं. या कार्यक्रमाचे आभार सूरज माने यांनी केले. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.